नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरताच नाही. हे सण जितके आनंदी, उत्साही तितके अर्थपूर्णही आहेत. शेवटचा मराठी महिना म्हणजे फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. अगदी काही दिवसांवरच होळीचा सण आलेला आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. होळीचा दुसरा दिवस म्हणजे रंगपंचमीचा. आपलं जीवन देखील या रंगाप्रमाणे आनंदामध्ये रंगून जावं असा संदेश रंगपंचमीचा सण आपल्याला देत असतो. मैत्रिणींनो, होळी, दिवाळी यासारख्या तांत्रिक रात्री ज्या आहेत त्यामध्ये धन, पैसा मिळवण्यासाठी अनेक तांत्रिक उपाय केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी विविध उपाय तंत्रशास्त्रामध्ये केले जातात. जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या वारंवार येत असतील, आर्थिक अडचणी असतील, घरामध्ये आपल्या पैसा टिकत नसेल किंवा अशा जर समस्या आपल्या जीवनामध्ये वारंवार येत असतील तर त्या दूर व्हाव्यात यासाठी अशा विशिष्ट तिथींना करण्याचे काही उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. तर अशा विशिष्ट तिथींना केले जाणारे उपाय शीघ्र फलदायी ठरतात, म्हणजे काही दिवसांमध्येच आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. मैत्रिणींनो, होळी पौर्णिमेच्या रात्री येते, त्यामुळं या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक खास उपाय केले जातात. तर हे उपाय कोणते आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अशा काही वस्तू ज्या तुम्हाला होळीच्या अगोदर तुमच्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत त्या माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या वस्तूंचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे होळीच्या आधीच आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत. त्याचबरोबर 13 मार्च 2025 रोजी होळी आहे. त्या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये एक पवित्र वस्तू तुम्हाला गुपचूप टाकायची आहे. तुम्हाला हा उपाय करोडपती नक्की बनवेल. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि भक्ती ठेवूनच उपाय करायचा आहे. चला तर मग जाणून घेऊया होळीच्या आधी कोणत्या वस्तू आणाव्यात आणि होळीच्या अग्नीमध्ये अशी कोणती पवित्र वस्तू टाकावी. पण त्याआधी तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला पैसा हवा असतो. आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या गरजा पूर्ण करता याव्यात आणि आपलं जीवन आनंदी असावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर यासाठी आपल्याला होळीच्या आधी काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. यामधील पहिली वस्तू आहे ते म्हणजे पिंपळाचं पान.
मैत्रिणींनो, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून तुम्हाला दररोज एक पिंपळाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्यावरती कुंकू आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती लिहायची आहे किंवा कुंकवामध्ये थोडंसं पाणी तुम्ही मिक्स करा आणि त्याचं मिश्रण बनवा, पेस्ट बनवा आणि त्या मिश्रणाने पिंपळाच्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. असं दररोज तुम्ही होळीच्या दिवसांपर्यंत करायचं आहे. आणि हो, होळी दिवशी तुम्ही ही सर्व पिंपळाची पानं त्या होळीमध्ये अर्पण करायची आहेत आणि अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, अशी होळी दिवशी प्रार्थना करायची आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन तुळशीचं रोप लावायचं असेल तर होळीच्या आधी तुम्ही आपल्या घरामध्ये तुळस आणा. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सतत तुळस लावतो पण ती जळून जाते, सुकून जाते, वाळून जाते किंवा ती व्यवस्थित येत नाही. त्यामुळं तुम्हाला तुळस आणायची असेल तर होळीच्या आधी आपल्या घरामध्ये तुळस अवश्य आणा. तुळशीमध्ये दिव्य शक्ती आकर्षित करण्याची क्षमता असते आणि आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ना, ती देखील या तुळशीच्या प्रभावाने नष्ट होत असते. म्हणून आपल्याला आपल्या अंगणामध्ये तुळस लावायचीच आहे. मित्रांनो, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे चांदीचा शिक्का. माता लक्ष्मीचा किंवा श्री गणेशांचं चित्र असलेला चांदीचा शिक्का तुम्हाला होळीच्या आधी तुमच्या घरामध्ये आणायचा आहे. आता हा शिक्का तुम्हाला कोणत्याही ज्वेलरीच्या दुकानामध्ये मिळून जाईल. होळीच्या दिवशी या शिक्क्याची विधिवत पूजा करायची आहे. हा आपल्याला तिजोरीमध्ये जिथं तुमचं मूल्यवान वस्तू असतील किंवा पैसे ठेवता, धन ठेवता, त्या ठिकाणी तुम्हाला हा शिक्का ठेवून द्यायचा आहे. आणि शेवटची वस्तू जी आहे ती म्हणजे मोरपंख. मित्रांनो, होळीच्या आधी तुम्हाला मोरपंख आणायचा आहे. तुम्ही ते कितीही आणू शकता आणि घरातील विविध कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. जर शक्य असेल तर कितीही आणा, नसेल तर किमान एक तरी आणायचा आहे. होळीच्या दिवशी आपल्याला हे मोरपंख होळी पेटत असताना त्या होळीवरून 7 वेळा फिरवून आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, देवघरामध्ये कुठेही हे मोरपंख एक एक करून ठेवू शकता. यामुळे जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद होत असतील, पती पत्नीमध्ये कलह, भांडण होत असेल तर ते दूर होतील आणि कुटुंबातील व्यक्तींमध्ये प्रेम वाढेल. तर मित्रांनो, या होत्या त्या वस्तू ज्या होळीच्या आधी तुम्हाला घरामध्ये आणायच्या आहेत. आणि होळीच्या दिवशी आपल्याला जे उपाय करायचे आहेत त्याची तयारी आपण आत्तापासूनच करायची आहे. आणि या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला अगोदरच तुमच्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहेत होळीच्या अगोदर. आता पाहूयात की होळीच्या पवित्र अग्नीमध्ये गुपचूप तुम्हाला कोणती वस्तू टाकायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, होळीच्या दिवशीच भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला होता. त्यामुळं या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा केली जाते. मैत्रिणींनो, होळीची रात्र जी आहे ना ही विशेष रात्र मानली जाते, कारण या दिवशी पौर्णिमा असते. वर्षभरामध्ये काही विशेष तिथी विशेष असतात, त्यामधीलच एक म्हणजे होळीचा दिवस. यावर्षी 13 मार्च 2025 वार गुरुवार या दिवशी होळीचा सण आलेला आहे. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ होत आहे 13 मार्च रोजी सकाळी 10:35 आणि पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे शुक्रवारी 14 मार्च 2025 दुपारी 12:23. तर या दिवशी होलिका प्रदीपन केलं जातं, म्हणजेच होळी पेटवली जाते. म्हणजेच होळीच्या अग्नीमध्ये आपल्या जीवनातील सर्व दुःख, सर्व संकट जळून राख व्हावीत आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद यावा यासाठी या विशेष स्थितीला अनेक उपाय केले जातात. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही खास उपाय केले जातात. आता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या दिवशी काही छोटे छोटे उपाय करू शकतो, ज्यामुळं माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती नेहमी राहतो आणि माता लक्ष्मीचा स्थायी वाससुद्धा आपल्या घरामध्ये राहतो. यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. मैत्रिणींनो, असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणजेच एका ठिकाणी ती जास्त दिवस राहत नाही. तर आपल्याला जर असं वाटत असेल की माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच बाहेर जाऊ नये, म्हणजेच आपल्या घरातील धन पैसा जो आहे तो कधीच कमी पडू नये, तर यासाठी आपल्याला काही विशेष एक हा विशेष उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. तर होळीच्या दिवशी होळी जेव्हा प्रज्वलित करतात, होळी प्रज्वलित केल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, होळीला जल अर्पण करतात, प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार 5, 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर म्हणजे होळीची पूजा करून नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला एक विशेष उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला 2 लवंगा आणि 2 विड्याची पानं आणि थोडंसं देशी गाईचं तूप लागणार आहे. तर या वस्तूसुद्धा तुम्ही अगोदरच आणून ठेवायच्या आहेत, तुमच्याकडे नसतील तर. आपल्याला या दोन्ही लवंगा ज्या आहेत त्या देशी गाईच्या तुपामध्ये बुडवून विड्याच्या पानावर ठेवायच्या आहेत. यासाठी आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि होळी प्रज्वलित केल्यानंतर ही विड्याची पानं दोन तुपामध्ये बुडवलेल्या लवंगासह होळीत अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ना, जी काही मनोकामना आहे ती मनातल्या मनात बोलायची आणि प्रार्थना करायची आहे की माझी ही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी यावी असं वाटत असेल तर एक नारळ म्हणजे श्रीफळ घ्यायचं आहे आणि या होळीमध्ये अर्पण करायचं आहे. यामुळं सुद्धा बघा आपल्या घरातील व्यक्तींमध्ये प्रेम वाढतं, घरात सुखसमृद्धी आणि शांती येते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला होळीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल.